जे आहेत ते गेले असतील कसं काय?
Devendra Fadnavis राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि राज ठाकरे एका पक्षाचे प्रमुख आहेत. संजय राऊत म्हणतायत की राज ठाकरे गणेश उत्सवाचं निमंत्रण देण्यासाठी देवेंद्रजींना भेटले आहेत. खरं तर कालच उबाठा गटाचं अनंत चतुर्दशीच्या पूर्वी बेस्टच्या माध्यमातून विसर्जन करण्याचं काम केलं आहे. त्यामुळं ही भेट नेमकी कशासाठी झाली होती याची मला कल्पना नाही. देवेंद्रजींनी अनेक चांगल्या कामाचा श्री गणेशा केला, त्याचे साक्षीदार आपण सगळेजण आहात. याआधी देवेंद्रजींनी जी जी चांगली कामं सुरू केली त्याला एकनाथजी शिंदे यांनी साथ दिली, त्याला अजितदादा पवार यांनी साथ दिली. आता राज ठाकरे आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या भेटीतून नवा काही श्री गणेशा होतो का याचं विश्लेषण तुम्हाला करायचं आहे. परंतु एक मात्र नक्की आहे की संजय राऊत यांना या भेटीची मिरची निश्चित लागली असेल. मला एक घटना आठवते, मला एका घटनेचा आठवण तुम्हाला निश्चित करून द्यायची आहे. जेव्हा राज ठाकरे शिवसेनेमधून बाहेर पडले होते तेव्हा संजय राऊत राज ठाकरे यांची भेट घेण्यासाठी गेले होते. त्यावेळेला संतप्त झालेल्या राज समर्थक यांनी संजय राऊत यांची गाडी पलटी केली होती. आता देखील कदाचित उबाठाचा खटारा पलटी होण्याची वेळ आलेली आहे. कदाचित त्यासाठीही भेट आहे का याचीही मला कल्पना नाही. परंतु राज ठाकरे हे महाराष्ट्रातल्या मोठ्या पक्षाचे प्रमुख आहेत आणि देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री आहेत. दोन नेत्यांमध्ये सातत्यानं भेटी होत असतात, दोन नेत्यांमध्ये चर्चा देखील होत असतात. राज ठाकरे एखाद्या विकासाच्या प्रश्नासंदर्भात देवेंद्रजींना भेटले असतील. याही पूर्वी देवेंद्रजी आणि राज ठाकरे यांची भेट झाली होती. महाराष्ट्रात वेगवेगळे प्रश्न असतात आणि त्या प्रश्नासंदर्भात दोन राजकीय नेत्यांनी निश्चितपणे भेटली पाहिजे. महाराष्ट्राची संस्कृती ही एकमेकांना भेटण्याची, एकमेकांचा आदर ठेवण्याची आहे. त्यामुळं राज ठाकरे आणि देवेंद्रजी फडणवीस यांची भेट झाली असेल तर त्याचा लगेच राजकीय अर्थ काढायचा का नाही हे पत्रकारांनाही ठरवायचं आहे. परंतु ह्या भेटी सातत्यानं होत असतात. यापूर्वी देखील उद्धवजी ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील यांनी देवेंद्रजींची दोन तीन वेळा भेट घेतली होती. स्वतः उद्धव ठाकरे विधानभवनामध्ये देवेंद्रजी पर्यंत भेटायला पोहोचले होते. शरद पवार साहेब हे देखील देवेंद्रजी फडणवीस यांना भेटले होते. त्यामुळं अशा भेटी सातत्यानं होत असतात, त्यातनं काही नवीकरण समीकरण येईलच याची खात्री किंवा हे आज सांगता येणार नाही.
तुम्ही आताच म्हटलं की जेव्हा नवीन श्री गणेश करायचा होता तेव्हा शिंदेनी मंदिरात काकांनी दिलं. आता राज ठाकरे भेटतात, खरंच काही नवीन श्री गणेश होतोय का?
एक गोष्ट बघितली पाहिजे की ज्या पद्धतीनं देवेंद्रजी फडणवीस महाराष्ट्राच्या विकासाचं राजकारण करतात, देवेंद्रजींच्या या राजकारणाला अनेकांनी साथ दिलेली आहे. देवेंद्रजींनी अनेक चांगल्या कामाचा श्री गणेशा आपल्या माध्यमातून केलेला आहे. तुम्हाला आठवत असेल, राज ठाकरे यांनी महाराष्ट्रातल्या भोंग्याचा, मुंबईतल्या भोंग्याचा निर्णय घेतला होता, परंतु देवेंद्रजी फडणवीस पहिले मुख्यमंत्री आहेत, देवेंद्रजी फडणवीस पहिले गृहमंत्री आहेत, त्यांनी कुठलाही वाद न घालता, कुठलंही बळजबरी न करता पोलीस प्रशासनाच्या मदतीनं मुंबई ही भोंगे मुक्त केली, महाराष्ट्र भोंगे मुक्त केली. राज ठाकरेंनी हा प्रश्न विचारला होता आणि त्यानंतर देवेंद्रजींनी अतिशय शिष्टाईनं कुठलाही राजकीय वाद न होता, कुठलाही सामाजिक तिढा न वाढू देता मुंबई भोंगे मुक्त केली. आज मुंबईत सकाळी कुठेही भोंगे वाजत नाहीत. कदाचित राज ठाकरे यांनी त्याबद्दल अभिनंदन करण्यासाठी, आभार मानण्यासाठी देखील भेट घेतली असेल, कदाचित एखाद्या प्रकल्पाबद्दल देखील भेट घेतली असेल. मला नेमक्या भेटीचं कारण नाही, परंतु एक गोष्ट निश्चित आहे, देवेंद्रजी ज्या कामाचा श्री गणेशा करतात त्याला अनेकांची साथ मिळते.
संजय राऊतांनी यावर बोलताना एक टीका केली. ते म्हणाले की राज ठाकरेंनी भेट यासाठी घेतली की महाराष्ट्र सध्या पूर परिस्थिती आहे आणि Devendra Fadnavis यांनी महाराष्ट्र पाण्यात घातलं.
खरं तर महाराष्ट्र कुणी पाण्यात घातला आणि महाराष्ट्र कुणी खड्ड्यात घातला हे अडीच वर्षाच्या उबाठा सरकारच्या काळामध्ये, अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्रानं उघड्या डोळ्यांनी बघितलंय. खरं तर खड्ड्यात कोणी घातलं होतं? खड्ड्यात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्र खड्ड्यात गेला होता. ज्या पद्धतीनं कारभार उबाठा गटाकडनं केला होता, शंभर कोटी वसुली असेल, एका उद्योगपतीच्या घरासमोर बॉम्बस्फोट ठेवणं असेल किंवा एक व्यंगचित्र फॉरवर्ड केलं म्हणून एखाद्या निवृत्त अधिकाऱ्याला मारहाण करा करणं असेल किंवा एवढंच काय एका पत्रकाराला कोरोनाच्या काळामध्ये घरामध्ये उचलून मुंबईपर्यंत फरफटत आणणं असेल, याला महाराष्ट्र खड्ड्यात घालणं म्हणतात, याला महाराष्ट्र पाण्यात घालणं म्हणतात. काल परवा दोन दिवस मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला होता, परंतु देवेंद्रजी मुंबईमध्ये ठाण मांडून होते, घरात बसून नव्हते. मुंबईजी देवेंद्रजी मुंबईमध्ये ठाण मांडून होते आणि त्यांनी मुंबईकरांच्या हितासाठी, मुंबईकरांच्या प्रश्नासाठी आपली वेळ वाया घातला, आपला वेळ दिला आणि उद्धव ठाकरेंसारखा वेळ वाया घातला नाही. त्यामुळं खड्ड्यात महाराष्ट्र कोणी घातला, पाण्यात महाराष्ट्र कोणी घातला याचं आत्मपरीक्षण संजय राऊत यांनी करावं.
आणखी एक मुद्दा मला या निमित्ताने सांगायचा आहे की आज संजय राऊत यांनी आमचे केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा यांच्यावर टीका केली. ते असं म्हणाले की काँग्रेसच्या काळामध्ये जेव्हा अमित शहा यांना अटक झाली होती तेव्हा स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना मदत केली होती. मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, बाळासाहेब ठाकरेंनी गुन्हेगारांना संरक्षण द्यायचे का? बाळासाहेब ठाकरे गुन्हेगारांना आपला पाठिंबा द्यायचे का? संजय राऊत बाळासाहेब ठाकरेंना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभे करतायत. खरं तर अमितभाई शहा जोपर्यंत पदावर होते तोपर्यंत जोपर्यंत त्यांच्यावर आरोप होते तोपर्यंत त्यांनी एकही पद स्वीकारलं नाही. त्यांनी आपल्या सगळ्या पदाचा राजीनामा दिला होता. आणि बाळासाहेब ठाकरे यांनी जर का अमितभाई यांना साथ दिली असेल, बाळासाहेब ठाकरे यांनी अमितभाई यांना मदत केली असेल, तर बाळासाहेब ठाकरे हे गुन्हेगारांच्या पाठीशी होते का असं संजय राऊतांना म्हणायचंय. शरद पवार यांनी देखील अमितभाई शहा यांना मदत केली होती, मग शरद पवार यांना देखील मला भाजपचा प्रवक्ता म्हणून प्रश्न विचारायत, पवार साहेब तुम्ही गुन्हेगारांना साथ दिली होती का? हे मी म्हणत नाहीत, हे संजय राऊत म्हणतायत. संजय राऊत आज अमितभाई शहा यांच्यावर टीका करत नाहीत तर बाळासाहेब ठाकरे यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतायत. संजय राऊत आज शरद पवार साहेबांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतायत. अमितभाई शहा यांच्या विरोधातले सगळे आरोप फक्त राजकीय सूडबुद्धीनं तत्कालीन काँग्रेस सरकारनं केले होते. काँग्रेसने जाणीवपूर्वक अमितभाई शहा यांना गोवण्यासाठी प्रयत्न केले. जाणीवपूर्वक काँग्रेसने सीबीआयच्या माध्यमातून, ईडीच्या माध्यमातून अमितभाईंच्या माध्यम अमितभाईंना अटकेत टाकायचं, अमितभाईंना अडचणीत आणायचं अशा पद्धतीचे प्रयत्न तत्कालीन काँग्रेस सरकारने केले होते. आणि अमितभाई शहा सत्यवादी होते. अमितभाईंची भूमिका ही सत्य होती, वास्तववादी होती, म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना त्या पाठिंबा दिला होता. त्यामुळे संजय राऊत आज अमितभाई शहा यांच्यावर टीका करत नाहीत, तर संजय राऊत आज बाळासाहेब ठाकरेंना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतायत. संजय राऊत आज बाळासाहेब ठाकरे यांनी घेतलेल्या भूमिकेबद्दल प्रश्न विचारतायत. खरं तर संजय राऊत यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना अनेक वेळा तिलांजली दिली आणि आज देखील बाळासाहेब ठाकरे यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून त्यांच्या विचारांना तिलांजली देण्याचं काम या माध्यमातून केलं जातं. संजय राऊत यांनी बाळासाहेब ठाकरे यांचे विचार कशा पद्धतीनं मोडीत काढले याचं एक उदाहरण मला तुम्हाला द्यायचंय. काल टाउन हॉलमध्ये उपराष्ट्रपती पदासंदर्भात इंडी अलायन्सची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये संजय राऊत काय म्हणाले माहित आहे? संजय राऊत म्हणाले, मॅडम सोनिया गांधी. खरं तर बाळासाहेब ठाकरे यांनी सामनामध्ये, बाळासाहेब ठाकरे जेव्हा संपादक होते तेव्हा सामनामध्ये सोनिया गांधींचा उल्लेख करप्शन क्वीन म्हणून केला होता.
संजय राऊत, तुम्हाला आठवते का सामनामध्ये बाळासाहेब ठाकरे असताना काय भाषा वापरली होती? Corruption queen. आणि तुम्ही मॅडम सोनिया गांधी म्हणता. मॅडम सोनिया गांधी म्हणून तुम्ही बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली देतायत. खरं तर मॅडम सोनिया गांधी ही काय भाषा आहे? एका बाजूला बाळासाहेब ठाकरे करप्शन क्वीन म्हणत असताना तुम्ही त्याला मॅडम सोनिया गांधी म्हणता. खरं तर शिवसैनिकाला, उबाठा गटाच्या सर्वसामान्य शिवसैनिकाला देखील ही भाषा आवडणार नाही. पण गेल्या काही दिवसापासून ज्या पद्धतीनं उबाठा गटाची अधोगती सुरू आहे, एका बाजूला पूर्वी पसायदान स्पर्धा व्हायची, आता अजान स्पर्धा घेतली जाते. एका बाजूला पूर्वी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हटलं जायचं, परंतु उद्धव ठाकरेंच्या काळात जनाब ठाकरे म्हटलं जातंय. अशा पद्धतीची अधोगती सुरू आहे आणि करप्शन क्वीनच्या ऐवजी मॅडम सोनिया गांधी म्हणणं त्या अधोगतीचं पुढचं पाऊल आहे. अशा पद्धतीनं करप्शन क्वीन अधोगती करणं मला वाटतं हे संजय राऊत यांना शोभत नाही. सर्वसामान्य शिवसैनिकांना देखील हे आवडणार नाही. उबाठाच्या गटातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांना देखील मॅडम सोनिया गांधी म्हटलेलं आवडणार नाही. त्यामुळे संजय राऊत यांनी याबद्दल आधी उत्तर द्यावं. मला आणखी एका मुद्द्याकडे आपल्या सर्वांचं लक्ष द्यायचंय की भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात सातत्यानं हिंदुत्ववादी भूमिका घेतलेली आहे. आपण बघितलं की छत्रपती संभाजीनगरचं नामांतर आम्ही केलं. आधी औरंगाबाद होतं, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगर असं नामांतर झालं. त्यानंतर अहमदनगरचं नामांतर अहिल्यादेवी नगर करण्यात आलं आणि आता त्याचं पुढचं पाऊल म्हणून पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचं नाव राजगड करण्यात आले आणि त्या संदर्भातला घोषणा, त्या संदर्भातला निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी आजच केलेली आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रथम राजधानी असलेली राजगड किल्ला हे आपल्या सगळ्यांसाठी गौरवाचं, अभिमानाचं प्रतीक आहे आणि वेल्हे तालुक्याला राजगड यांचं नाव देऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा, छत्रपती शिवरायांचा वारसा सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचायचा, त्यांचा इतिहास सर्वसामान्य माणसाला कळला पाहिजे, अशा पद्धतीनं वेल्हे तालुक्याला राजगडचं नाव दिलेलं आहे. मला वाटतं याबद्दल मी राज्य सरकारचं, मुख्यमंत्री देवेंद्रजींचं मनापासून आभार मानतो की त्यांनी शिवाजी महाराजांचा हा इतिहास सर्वसामान्य माणसाला कळावा यासाठी वेल्हे तालुक्याचं नामांतर केलं. कदाचित याबद्दल आता उद्धव ठाकरे काय बोलणार आहेत का? उद्धव ठाकरे आणि संजय राऊत वेल्हे तालुक्याचं राजगड हे नामांतर झालं त्याचं स्वागत करणार आहेत का, हा देखील माझा प्रश्न आहे. संजय राऊत यांनी आणखी एक मुद्दा मांडला की काल बेस्टची निवडणूक झाली आणि त्या बेस्टच्या निवडणुकीचे मतदार कोण होते हे देखील मला माहित नव्हते.
खरं तर गेल्या पंधरा दिवसामध्ये सामनामधून सातत्यानं बेस्टच्या मतदानाच्या बातम्या येत होत्या. बेस्टमध्ये कशा पद्धतीनं मतदान होतंय, बेस्टच्या पतपेढीमध्ये कशा पद्धतीने निवडणूक होणार आहे याच्या बातम्या सातत्यानं सामनामध्ये होत्या. परंतु मी मतदारांना देखील ओळखत नाही अशा पद्धतीचं वक्तव्य संजय राऊत यांनी केलंय. अहो, तुम्ही जर का मतदारांनाच ओळखत नसाल तर निवडून कसं याल? तुम्ही विधानसभेला देखील तेच केलं, तुम्ही मतदारांनाच ओळखत नव्हतात, तुम्हाला मतदारांची नाडी ओळखता येत नव्हती, त्यामुळे तुमचा पराभव झालाय. विधानसभेला तुम्हाला मतदाराची नाती नाडी ओळखता आलं नाही, त्यामुळे लोकांनी तुम्हाला घरी बसवलं. आणि बेस्टच्या निवडणुकीत देखील तुम्ही म्हणतायत की आम्ही मतदारांना ओळखत नव्हतो, त्यामुळे बेस्टच्या निवडणुकीमध्ये देखील सर्वसामान्य मुंबईकरांनी, कामगारांनी तुम्हाला घरी बसवण्याचं काम केलं आणि तुमची उबाठाची खटारा कायमची डेपोमध्ये पार्क करण्याचं काम काल बेस्टच्या निवडणुकीमधून झालंय. मी त्याबद्दल पुन्हा एकदा सर्व कर्मचारी वर्गाचे आणि कामगारांचं मनापासून अभिनंदन करतो की ही खटारा डेपो कायमची पार्क करून टाकलेली आहे आणि मुंबईतल्या बेसवर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वातील शशांक राव आणि प्रसादजी लाड यांच्या माध्यमातून आपण एक हाती सत्ता दिली, त्याबद्दल मी त्यांचंही अभिनंदन करतो. खूप खूप धन्यवाद.